नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पासाठी एक हे सुंदर घर बनवण्यात आलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ आहे आपल्या कोकणातील आसुद गाव दापोलीमधील श्री प्रफुल्ल दादा बांद्रे यांच्या येथील आणि दिवस रात्र मेहनत घेऊन गणपती बाप्पासाठी त्यांनी एक सुंदरसं घर उभारलं आणि हे घर त्यांच्या स्वतःच्या घराच्या आतमध्ये उभारलं. आणि जसं की संपूर्ण जुन्या पद्धतीचा घर बांधणीसाठी वापर केला गेला, जसं की नारळाच्या पानांची झापं बनवण्यात आली, घराला दारं खिडक्या यांना पुठ्ठ्यांचा वापर करण्यात आला आणि छानसं घर तयार करण्यात आलं. बाजूला सूप लावलेला आहे. घरात जुन्या पद्धतीच्या गोष्टी, टोपली, कंदील अशा सर्व गोष्टी लावल्या आणि बाप्पाचं आगमन झालं. किती सुंदर हा देखावा त्यांनी आपल्या घरी उभारला. शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला हा देखावा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.